नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत आषाढ महिना संपण्याआधी कुळदेवीची अशा प्रकारे ओटी भरल्यामुळे घरात सुख समृद्धी तर येतेच, पण घरात येणाऱ्या अनेक अडचणीसुद्धा दूर होतात. आषाढ महिना मराठी वर्षातील चौथा महिना असतो, महत्त्वाचा मानला जातो. कुळदेवीची ओटी भरताना ही एक वस्तू असायलाच हवी. ती वस्तू कोणती आहे याविषयीची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, आषाढ महिना मराठी वर्षातील चौथा महिना महत्त्वाचा मानला जातो. धार्मिकदृष्ट्या आषाढ महिन्यात अनेक परंपरा आणि सण साजरे केले जातात, जसे की आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी आणि चातुर्मास. या महिन्यात भगवान विष्णू योगनिद्रेत असतात, त्यामुळे कोणतेही शुभकार्य करणे टाळले जाते. पण आषाढ महिन्यात देवभक्ती करणे आवश्यक आहे, कारण या काळात देव निद्रा अवस्थेत असतात, म्हणून या काळात वाईट शक्ती वाढलेली असते. म्हणून या काळात दैवी उपासना करणे शुभ मानले जाते. आषाढ महिना संपत आलेला आहे आणि येत्या चोवीस जुलैला या आषाढ महिन्याची समाप्ती होणार आहे. आणि या चोवीस जुलैच्या दिवशी वार गुरुवार असून या दिवशी दर्श अमावस्या सुद्धा आहे, तसेच गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे. आपल्याला या चोवीस जुलैच्या अगोदर एक महत्त्वाचं कार्य करायचं आहे, तर आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुळदेवीची ओटी भरायची आहे. कारण आषाढ महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो, तसेच कुळदेवीची सेवा आणि ओटी भरण्यासाठी याचे तितकेच महत्त्व आहे. कुळदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अशुभ घटना टाळण्यात मदत करते, तसेच आपल्याला कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. आणि म्हणूनच आपल्याला आषाढ महिना संपण्याआधी कोणत्याही परिस्थितीत घराच्या घरच्या घरी कुळदेवीची ओटी भरायची आहे. ही ओटी भरल्याने घरात सोन्यासारखे दिवस येतात, घरातील अडचणी संपतात आणि आपली भरभराट होईल. ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायलाच हवी. ती वस्तू कोणती आहे याविषयीची माहिती पाहूया. आषाढ महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र मानला जातो. आषाढ महिन्यातच देवशयनी एकादशी असते आणि या देवशयनी एकादशीपासूनच चातुर्मास सुरू होतो. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो. या चातुर्मासामध्ये आपण जी कार्य करतो, जी सेवा करतो, त्या सेवेचा आपल्याला खूप अधिक पटीने फायदा होतो. आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुळदेवीची ओटी भरायची असते. ही ओटी का भरायची असते तर मंडळी, कुळदेवी म्हणजे आपल्या कुळाची देवी आहे, आपल्या कुळाचं संरक्षण करते. कुळदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख शांती येते आणि समृद्धी नांदते. वाईट गोष्टीपासून आपल्याला व आपल्या कुटुंबाचे ही देवी संरक्षण करते. म्हणून आषाढ महिन्यात कुळदेवीची ओटी अवश्य भरली पाहिजे.
तर मंडळी, ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्येच भरायची आहे. तुमच्या देवाऱ्यात कुळदेवीचा टाक असेल, कुळदेवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तिच्यासमोर तुम्हाला ही ओटी भरायची आहे. तर मंडळी, आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूसह आपल्या कुळदेवीची उपासना करत असतो. कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्र साजरी केली जाते. या महिन्यामध्ये सुवासिनींना बोलवून भोजनसुद्धा केलं जातं. सुवासिनींना भोजन हे देखील आपल्या कुळदेवीच्या नावानेच केले जाते. कुळदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून सुवासना भोजन आषाढ महिन्यात केलं जातं. काही लोकांना आपली कुळदेवी माहीत नसते, मग अशा लोकांनी काय करावं? आषाढ महिन्यात आपल्या घरासाठी, आपल्या घराण्यासाठी कुळदेवीची उपासना किंवा कुळाचार केलाच पाहिजे. आपल्याला कुळदेवी माहीत असणे खूप गरजेचे आहे. जर माहीत नसेलच तर मंडळी, आपल्याला कुळदेवी माहीत असणे गरजेचे आहे. जर आपणास माहीत नसेल तर अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी हिच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर आपण ही ओटी भरू शकता. शास्त्रानुसार कुळदेवीचे दर्शन वर्षातून एकदा तरी केलंच पाहिजे. तर मंडळी, ही ओटी तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी भरायची आहे. मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी तुम्हाला भरणे शक्य नसेल तर कुठल्याही दिवशी आषाढ महिना संपेपर्यंत आपण ही ओटी भरू शकता. जर तुमच्या देवाऱ्यामध्ये कुळदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर ते स्वच्छ करून घ्यायचे आहे. पाटावर हिरव्या रंगाची किंवा लाल रंगाची पेस अंतरावी, त्यावर कुळदेवीचा टाक, फोटो किंवा मूर्ती ठेवावी. सर्वप्रथम आपण दिवा लावून पूजेची सुरुवात करावी, कारण कोणतीही पूजा दिवा लावल्याशिवाय पूर्ण होत नाही. देवीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर त्याचबरोबर धूप लावायचं आहे. देवीला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे, त्याचबरोबर धूप दीप सुद्धा लावायचा आहे. तर मंडळी, देवीला लाल रंगाची फुलं आवडत असतात, म्हणून देवीला लाल रंगाचं फूल जरूर अर्पण करावं. तर मंडळी, शास्त्रानुसार देवीच्या चरणी जर आपण फूल अर्पण करत असाल तर त्यामध्ये एक कापुराची वडी ठेवा आणि ते अर्पण करा. यामुळे देवी लवकर प्रसन्न होतात. कुळदेवीची ओटी ही आपल्याला खणा नारळाने भरायची असते. खण म्हणजे ब्लाऊज पीस आपल्याला हिरव्या रंगाची घ्यायची आहे, त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळ पाण्याचा असावा. तुम्ही देवीला साडीसुद्धा अर्पण करू शकता, जी साडी तुम्ही पूर्वी नेसलेली नसावी किंवा ती साडी नवीन असणं गरजेचं आहे. साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला आपल्या जवळच्या पैशानीच खरेदी करायचं आहे. त्यावर देवीसाठी श्रृंगाराचे साहित्य ठेवावे. श्रृंगाराचे साहित्य त्यावर देवीसाठी श्रृंगाराचे साहित्यसुद्धा ठेवावे. साडी किंवा ब्लाऊज पीस घेताना तुम्हाला आपल्या देवीसाठी जी ओटी तयार केलेली आहे आपल्या छातीजवळ घेऊन जायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. कुळदेवीकडून चैतन्य मिळावे, आपल्या घराची व घरातील लोकांची प्रगती व्हावी, घरावर कुठलंही संकट येऊ नये अशा प्रकारे म्हणून देवीला मनोभावे प्रार्थना करावी. तुमच्या कुळदेवीला सांगायचं आहे की मी आषाढ महिन्यामध्ये तुझी ओटी भरत आहे, मला तुझ्या मूळस्थानी येऊन ही ओटी भरणं शक्य नाही आणि म्हणून घरच्या घरी मी ही ओटी भरत आहे. तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद हा सदैव माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू दे. घरात सुखशांती समृद्धी नांदू दे. घरात कधीही पैशाची कमतरता पडू नये. मुलाबाळाचे व पतीचे संरक्षण कर अशी प्रार्थना करावी. हे सर्व आपल्याला ओटी छातीशी धरून म्हणायचं आहे. त्यानंतर ओटी देवीच्या मस्तकाला लावायची आहे. त्यानंतर तिच्या चरणाशी ठेवायचं आहे. तर ही आपल्याला कुळदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी अर्पण करायचं आहे. आता ही ओटी अर्पण करून झाल्यावर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. दोन्ही हातामध्ये मुठभर तांदूळ घेऊन देवीच्या मस्तकाला लावून चरणी ठेवायचं आहे. पाच मुठी तांदूळ अशाच प्रकारे अर्पण करायचं आहे. यामुळे दैवी तत्व जागृत होण्यास मदत होते. आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक खूप महत्त्वाची वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याशिवाय देवीची ओटी अपूर्ण मानली जाते. तांबूल म्हणजे पानाचा विडा. हा पानाचा विडा कसा तयार करायचा? जर तुम्ही हा पानाचा विडा घरी तयार करत असाल तर अतिशय उत्तम मानलं जातं. दोन नागवेलीची पानं घ्यायची, त्यावर गुलकंद, कात, खोबर किस आणि सोप ठेवायचा आहे. पानाची घडी घालायची आहे आणि त्यावर लवंग त्यावर लवंग लावायचं आहे. हे पान देवीला अत्यंत प्रिय आहे. कुळदेवीच्या ओटीवर हे तांबूल म्हणजे पानाचा विडा ठेवायचा आहे. पानाचा विडा जर तुम्ही घरी बनवू शकत नसाल तर तुम्ही पानाच्या दुकानातून दुकानातून सुद्धा आणू शकता, पण त्यामध्ये तंबाखू आणि सुपारी असू नये. ओटीसाठी जे साहित्य आपण वापरणार आहोत ते सर्व तुमच्याच खर्चाचं असायला हवं, तरच त्याचा शुभफळ आपणास प्राप्त होतो. त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला एक चूक अजिबात करायची नाही, ती म्हणजे ओटी भरण्यासाठी जी आपण ब्लाऊज पीस घेणार आहात किंवा साडी घेणार आहात त्यामध्ये थोडासुद्धा काळा आणि निळा रंग असता कामा नये. आपण जी कुळदेवीची ओटी भरलेली आहे त्यातले सर्व साहित्य तुम्ही स्वतःच वापरायचं आहे. इतर कोणालाही त्यातील एकही साहित्य देऊ नका. त्याचा उपयोग तुम्ही स्वतःच केला पाहिजे. यामुळे आपणास अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि निरोगी आयुष्य प्राप्त होते. देवीच्या ओटीतील जो नारळ आहे तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला फोडायचा आहे आणि घरातील सर्व लोकांनी मिळून खायचा आहे.
आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणून या महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो. अजूनही जर तुम्ही आषाढ तळलेला नसेल तर आवर्जून तुम्ही आषाढ तळायला हवा आणि देवीला नैवेद्य दाखवायला हवा. अजूनही अजूनही तुम्ही आषाढ तळलेला नसेल तर आवर्जून तुम्ही आषाढ तळायला आहे. अजूनही जर तुम्ही आषाढ तळलेला नसेल आवर्जून तुम्हाला आषाढ तळायचा आहे. देवीला नैवेद्य दाखवून स्वतः खावे आणि इतरांना सुद्धा द्यावे, ही परंपरा आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.